नमस्कार. आज 10 सप्टेंबर जगभरात विश्व आत्महत्या प्रतिबंध दिन साजरा केला जातो. हा दिवस सांगतो की आत्महत्या थांबवता येते आणि प्रत्येकाचं जीवन खूप मौल्यवान आहे. आज आपण याच अत्यंत महत्त्वाच्या पण हळव्या विषयावर बोलणार आहोत. यंदाचा संदेश आहे changing the narrative on suicide, म्हणजेच आत्महत्येबद्दलचं चुकीचं बोलणं बदलून उघडपणे आणि आपुलकीनं बोलायला सुरुवात करूया. निरोगी समाजाची सुरुवात होते खुल्या मनानं बोलण्यातून आणि एकमेकांची काळजी घेण्यातून. साधं काय रे, कसा आहेस एवढंच विचारल्यानेही एखाद्याचं मन हलकं होऊ शकतं. या परिस्थितीतलं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे संवाद. तुमचा मित्र असो, तुमचा जीवनसाथी असो, इतर कुटुंबातील व्यक्ती असो किंवा शिक्षक असो, आपल्या मनात काय चाललंय हे आपल्या त्या जवळच्या व्यक्तीला सांगा. आणि जर समोरचा या परिस्थितीत असेल, जर तो तुमच्याशी बोलायला आला असेल तर फक्त त्याचं ऐकून घ्या. कोणताही सल्ला किंवा जजमेंट न देता फक्त त्याची साथ द्या. तुमचं ऐकणं हे एखाद्यासाठी खूप मोठं बळ ठरू शकतं. आपलं मानसिक आरोग्य हे शारीरिक आरोग्य इतकंच महत्त्वाचं आहे. रोज थोडा वेळ स्वतःसाठी काढा, छोटासा व्यायाम करा, चांगलं संगीत ऐका किंवा आपल्या आवडीचा छंद जोपासा. संतुलित आहार आणि पुरेशी झोप घेणं हे सुद्धा मनाला ताकद देतं. या छोट्या छोट्या गोष्टींमधून सकारात्मक ऊर्जा मिळते. जसं सर्दी खोकला झाल्यावर आपण डॉक्टरकडे जातो, तसंच मनाच्या आरोग्यासाठी तज्ज्ञांची मदत घेणं हे अत्यंत सामान्य आणि गरजेचं आहे. समुपदेशक म्हणजेच काउन्सिलर्स आणि थेरपिस्ट तुम्हाला यातून बाहेर पडायला शास्त्रीय पद्धतीनं मदत करतात. मदत मागणं हे कमजोरीपणाचं नाही तर धैर्याचं लक्षण आहे. तुमचं जीवन खूप मौल्यवान आहे, प्रत्येक क्षणाला महत्त्व आहे. चला आपण सर्वांनी मिळून एक असं निरोगी आणि सकारात्मक समाज निर्माण करूया जिथे प्रत्येकजण मोकळेपणाने बोलू शकेल आणि एकमेकांना साथ देईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. कदाचित तुमचा हा एक शेअर कोणासाठी तरी आशेचा किरण ठरू शकेल. आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. HealthGuru IICare सोबत जोडलेले राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. निरोगी रहा, सक्रिय रहा. धन्यवाद.